नमस्कार मित्रांनो, मी विघ्नेश भोसले सेकंड होम प्रॉपर्टीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज मी आहे कर्जत मुरबाड रोडला आणि इथे तुम्हाला फार्म लँड, एक साधारण 3 एकरची फार्म लँड जी तुम्ही बघत असाल की डॅम व्ह्यू आहे समोरच आणि संपूर्णपणे डेव्हलप लँड आहे आणि डेव्हलप केलेली आहे. तुम्ही बघाल तर पूर्ण बाउंड्री आहे, यायला रस्ता आहे समोर आणि समोर जर तुम्ही बघाल ना तर कर्जत मुरबाड हायवे आहे. म्हणजे कर्जत मुरबाड हायवेपासून साधारण एक 5-7 मिनटं आतमध्ये आलो तर हा आपला प्रोजेक्ट लागतो पूर्ण आणि 3 एकरची एकत्रित जागा आपल्याला ही द्यायची आहे. तर याच्या डेव्हलपमेंटचं पूर्ण मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवतो आणि तुम्हाला सुद्धा फार्मलँडमध्ये इंटरेस्ट असेल, एकत्रित 3 एकर जागा इथे विकणे आहे तर तुम्ही मला संपर्क करू शकता. चला आपण पूर्ण माहिती घेऊया कशा पद्धतीची डेव्हलपमेंट आहे, स्विमिंग पूल आहे, बऱ्याच साऱ्या गोष्टी इथे ऑलरेडी मालकाने डेव्हलप केलेल्या आहेत. तर चला आपण बघूया पूर्ण प्रोजेक्ट. मित्रांनो, सर्वात ब्युटी जर तुम्हाला सांगायची झाली तर समोरच डॅम आहे आणि इथे बघाल तर हा एक व्ह्यू आहे, मस्त बर्ड व्ह्यू आहे, इथून तुम्ही बघू शकता. तुम्हाला उद्योग करायचा असेल तर ऑलरेडी टेंटची उभारणी इथे केलेली आहे आणि झाडं म्हणाल तर जवळजवळ 1000पेक्षा झाडं इथे तुम्हाला दिसून येतील. पूर्णपणे नारळाची आहेत, वेगवेगळ्या फळफुलांची झाडं आहेत. बघूया, पूर्ण बघूया आपण हा प्रोजेक्ट. अंतर्गत रस्ते आहेत, दगडांचे वर्क खूप सुंदर इथे बघाल तुम्ही तर खूप चांगले वर्क केलेले आहे. तुम्ही फार्म हाऊस जे ड्रीम फार्म हाऊस आहे ते तुम्हाला इथे भेटून जातं. हे सर्व कुंपण आहे. तुम्ही जर समोर बघाल तर तारेचं कंपाऊंड आहे पूर्ण प्रोजेक्टला. आपण थोडं खाली येऊया. व्हिडिओ थोडा मोठा होईल मित्रांनो, परंतु जर तुम्ही फार्मलँड शोधत असाल एक चांगली, तर एका चांगल्या रेटमध्ये तुम्हाला ही मिळू शकते. पूर्ण डेव्हलप केलेली आहे. इथे बघा मस्तपैकी गावची जी घरं असतात त्याप्रमाणे थोडंसं इथे शेडिंग केलेलं आहे. काजू बदामाची झाडं आहेत, छोट्या छोट्या हट ज्या आहेत झोपड्या, त्या अधिक चांगलं लूक देत ते. पाण्याची लाईन सर्व ठिकाणी आलेली आहे. हा एक स्विमिंग पूल मालकाने तयार करून ठेवलेला आहे इथे, याचा देखील तुम्ही उपयोग करू शकता. मित्रांनो, कमर्शियल वापर तुम्ही याचा फ्युचरमध्ये खूप चांगल्या पद्धतीने करू शकता. तुम्हाला स्वतःला वापरायचं आहे तर अतिउत्तम आहे, किंवा तुम्हाला भाडेतत्वावर द्यायचं आहे आणि काही बिझनेस करायचा आहे तर अतिउत्तम आहे. बघा इथून आता एकदम अजून सुंदर व्ह्यू तुम्हाला मिळून जाईल.
30,000 भाडा आहे.
सुपर्ब.
हा बघा, इथे तुम्ही मस्त एन्जॉय फॅमिलीसोबत करू शकता, मित्रमंडळींसोबत करू शकता, एखादी पार्टी अरेंज करू शकता, पार्टी करण्यासाठी तुम्ही रेंट आउट करू शकता. म्हणजे ही प्रॉपर्टी घेऊन तुम्ही डायरेक्ट अर्न करू शकता पैसे. इथे थोडंफार काम सुरू होतं. हा व्ह्यू बघा तुम्ही, छानपैकी डॅम आहे पाण्याचा आणि त्याच्या बाजूला ही प्रॉपर्टी टच प्रॉपर्टी आहे. इथे छोटंसं क्लब हाऊस मालकाने तयार करून ठेवलेलं आहे, कारण की रेंट आउट ही प्रॉपर्टी होते सतत. आणि इथून सुद्धा व्ह्यू जर तुम्ही बघितला, उत्तम व्ह्यू तुम्हाला भेटतो. इथे मालकाने रूम काढलेले आहेत. हा व्ह्यू आहे आणि ही हद्द आहे. जर तुम्ही बघाल तर डिमार्केशन ऑलरेडी केलेलं आहे मालकाने आणि बाजूलाच डॅम आहे. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे मित्रांनो. तर असा जबरदस्त आणि सुंदर व्ह्यू तुम्हाला मिळणार आहे. मुरबाड बस स्टँडपासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती ही प्रॉपर्टी आहे. मुंबईवरून जर तुम्ही आला तर साधारण 2 तासामध्ये कल्याण मुरबाड रोड हायवेने तुम्ही पोहोचू शकता. समोरच कर्जत मुरबाड रोड हायवे आहे आणि एवढी सुंदर प्रॉपर्टी आहे. याच्या प्राईसबद्दल तुम्ही मला डायरेक्ट कॉल करू शकता. आणि ही प्रॉपर्टी खूप सुंदर आहे. मी सारखं सारखं याचसाठी म्हणतोय की एक इन्व्हेस्टमेंट म्हणून जरी तुम्ही बघत असाल तरी देखील सुंदर आहे. राहण्यासाठी जर तुम्ही विकेंड करत असाल तरी इथून तुम्ही हलणार नाही. शेतीची कामं छोटी छोटी तुम्ही इथे करू शकता. आपल्याला आवडीप्रमाणे झाडं लावू शकता, कारण की खूप पाण्याचं प्रमाण इथे भरपूर आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की कॉल करा, याची प्राईस जाणून घ्या, व्हिजिट करा आणि हक्काचा 3 एकरचा ॲग्रिकल्चर प्लॉट तुम्ही इथे विकत घेऊ शकता. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.